नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्र सरकारची एक प्रचलित व महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच की शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच की आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ती योजना कोणती आहे आपण जाणून घेणार आहोत. गाय म्हशी खरेदी करण्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे, तसेच की महाराष्ट्र सरकार राबवत आहे, ज्यामध्ये गाय म्हैस खरेदी करण्यासाठी असाल तुम्हाला करायची इच्छुक असा इच्छा असाल तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान इथे देण्यात येणार आहे. व कशाप्रमाणे त्याचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, संपूर्ण बघणार आहोत. महिला आणि बेरोजगार तरुणांना शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करण्यात देणे, तसेच स्थिर उत्पन्न मिळवून देणे, ग्रामीण व्यवसाय व्यवस्थेला चालना देणे अशा महत्त्वपूर्ण उद्देश या योजनेची असे असणार आहे. आवश्यक व पात्रता आहे तर पात्रता इथे दिलेली आहे की महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे व एस सी एस टी महिला व बेरोजगार तरुणांना प्राधान्य दिले जाणार आहे. जनावरांसाठी जागा, गोठा, चारा व पाणी आवश्यक माहिती इथे गरजू माहिती पूर्ण देण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्ही योजनेअंतर्गत अर्ज केलेला तर यांचा फायदा तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारे हा उद्देश पात्रता इथे दिलेली आहे. तुम्हाला या योजनेची काय अटी शर्ती दिलेली आहे ते पण तुम्हाला मी आता अवश्य सांगणार आहे, ज्यामध्ये की तीस टक्के महिला व तीन टक्के दिव्यांगांना प्राधान्य दिले जाणार आहे. एका कुटुंबातील एकच लाभार्थी या योजनेचा लाभ देखील घेऊ शकतो. निवडीनंतर एक महिन्यात स्वतःचा हिस्सा इथे तुम्हाला भरावा लागणार, म्हणजेच की तुम्हाला शासन तुम्हाला अनुदान देऊन टाकणार आहे. म्हणजेच की किमान तीन वर्ष दुग्ध व्यवसाय करणे बंधनकारक आहे. गोठा, चारा, पाणी व योग्य जागा असणे आवश्यक आहे. दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. जनावरांची खरेदी केवळ अधिकृत केंद्राहून करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण ही अटी शर्ती होत्या. म्हणजेच की आता नक्की तुम्हाला या योजनेचा लाभ इथे घ्यायचा आहे व ज्या जे बेरोजगार तरुण आहेत त्यांनी नक्की यांचा लाभ घेऊ शकतात. आवश्यक कागदपत्र इथे दिलेली आहे. या योजनेचा अर्ज करायचा असेल तर आवश्यक माहिती तुम्हाला इथे द्यावं म्हणजेच कागदपत्र इथे लागणार आहे. तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, फोटो, ओळखपत्रासह सात बार किंवा आठ आठ उतारा, अपत्याला किंवा घोषणापत्र, रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, सातबारा म्हणजेच की सातबारामध्ये नाव नसल्यास संमतीपत्र, एस सी एस टी दिव्यांग असल्यास दिव्यांगांचं सर्टिफिकेट किंवा S C S C caste certificate, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, अशा प्रकारे जवळच्या तुम्हाला सात डॉक्युमेंट जमा करायचे आहे, आवश्यक लागणार आहे. संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला असेल तरच तुम्ही या योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकणार आहे. व तुम्ही तुम्हाला या योजनेचा अर्ज कुठे करायचा, अगदी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे किंवा ऑफलाईन म्हणजेच की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला मोबाईलमध्ये आपण अर्ज करू शकणार आहात. तुम्ही सिम्पली तुमचा प्ले स्टोअरवरती जाऊन महा B M M हे तुम्हाला ॲप डाउनलोड करायचे आहे. त्या ॲपमध्ये प्रोसेस एक शॉर्ट तुम्हाला आहे, ते मी व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला कसे की माहिती कशी भरायची आहे ते संपूर्ण माहिती सांगणार आहे. धन्यवाद. अर्ज कसा भरायचा. धन्यवाद.